नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलं वांग. आता भरलं वांग बोललं तर वेगवेगळ्या प्रकारचं असतं, त्याचप्रमाणे आपण हे वांग हिरवं वांग म्हणून असं बनवणार आहोत. चला तर आपण त्याचं साहित्य बघून घेऊया. तर हे बघा, ही मी वांगी घेतलेली आहेत, ही 7 वांगी आहेत. आणि हे वाटण करायसाठी या मी 9-10 मिरच्या घेतल्यात, कट केल्यात. हे लसणं आहेत 8-9 पाकळ्या, आणि हे थोडं अद्रक आहे, आणि हे 2 कांदे मी चिरून घेतलेत. आता हे वाटण आपल्याला गरम करायचं आहे. आणि हे सुकं खोबरं, त्या वाटणामध्ये सुकं खोबरं लागतं, हे मी घेतले थोडं. शेंगदाणे घेतलेत भाजून, आणि ही कोथिंबीर, ही जिरा मोहरी अर्धा अर्धा चमचा घेतला आहे, आणि ही हळद. म्हणजे हे वांगं आपल्याला ना ह्याच्यात कुठलाही मसाला, पावडर मसाला वापरायचा नाही, ह्या एवढ्या साहित्यातच ते वांगं बनवायचं आहे. आणि एक टमाटर घेतला आहे, एक कांदा घेतला आहे फोडणीसाठी, आणि ह्या कढीपत्ता. चला तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. चला मी गॅस पेटवते आणि एक पॅन ठेवते याच्यावरती. हा पहिला आहे ना आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर हिरवं वांगं बोललं ना तर त्याला लाल तिखट काही आहे, दुसरे पावडरचे मसाले आहेत ते कोणताही मसाला वापरायचा नाही. हा कांदा भाजून घेते. शेंगदाणे आहेत ते मी अगोदरच भाजून घेतलेले आहेत. तर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे ना ते पण मी त्याच्यामध्ये टाकून घेते. हे आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे. गॅस बारीक करते. हे अद्रक पण टाकते. अद्रक, मिरची, लसूण हे सगळं आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांचा ओलापणा जाय तिथपर्यंत. हे बघा, फक्त मिरची, अद्रक, लसूण आणि कांदा खोबरं, बाकी कुठला आपल्याला मसाला याच्यात वापरायचा नाही. कोथिंबीर आहे ते अशीच आपण वाटणामध्ये घेणार आहोत स्वच्छ धुवून. हे बघा, आता आपल्या कांद्याचा थोडा कलर बदललेला आहे. जास्त नाही आपल्याला ड्राग करायचा, इथपर्यंतच गरम करायचं आहे.
एक प्लेट घेते मी. लावते. हे कांदा खोबरं आपलं भाजलेलं आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि हे वाटण आपलं काढून घेते, थंड करून मिक्सरवरती बारीक करायचं. तर हे बघा, हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं आणि ह्या वाटणातच आपल्याला वांग्याची भाजी करायची. आता हे वाटण तयार झालं आहे. आपल्याला आता ही वांगी आहेत ना ती कट करून घ्यायची आहेत. हे वांग्याचं आहे ना, हे देठ ठेवायचं आहे पण अर्ध ठेवायचं आहे. बघा इथपर्यंतच एवढं. आणि हे असं वांगं कट करायचं, जसं आपण भरलं वांगं करतो ना तसंच कट करायचं. असं चेक करून घ्यायचं, कारण कीड बीड वगैरे लागलेली असते ना असं. तर आपली गॅस पेटवले, कढई ठेवले, त्याच्यामध्ये पहिलं तेल टाकूया. मी 2.5 चमचे तेल टाकून घेते. हे बघा, आता हे हिरवं वांग आणि बाजरीची भाकरी, गरमागरम भाकरी आणि हिरवं वांग ही मजाच वेगळी असते. तुम्ही पण करून बघा. आता आहे ना मोहरी टाकून घेते. मोहरी जरा तडतडली का थोडंसं जिरं टाकते फोडणीला, कारण आपण मसाल्यामध्ये जिरं घेतलेले आहेत म्हणून मी थोडंसं जिरं टाकून घेते याच्यामध्ये फोडणीमध्ये. मोहरी तडतडली का हे जिरे टाकलेत. आता कांदा कट करून घेतला होता तो टाकते आणि कढीपत्ता. आता माझी सून आहे ना तिकडे पीठ मळून घेते, म्हणजे आम्ही दोघ्या सासवा सुना मिळून भरलं वांगं म्हणजे हिरवं वांगं आणि बाजरीची भाकरी खाणार आहोत. गरमागरम बाजरीची भाकरी आणि हिरवं वांगं. हा टमाटा टाकून घेते.
ह्याच्यामध्ये कुठलाही मसाला नाही वापरायचा आहे आपण, पावडर मसाले कुठले नाही, लाल तिखट नाही, कुठलाही मसाला नाही. हे हळद टाकून घेते. आता हे आपण वाटण तयार केलेलं आहे ना, हे वाटण हे सगळं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. वांगे असे भरून वगैरे नाही. आता हा मसाला आपण चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतरला ती वांगी त्याच्यामध्ये टाकायची. हे एवढ्याच मसाल्यात आपल्याला वांगं करून घ्यायचं आहे. चांगलं असं परतून घ्यायचं. याच्यात शेंगदाणे, खोबरं हे शिजलं पाहिजे थोडं, म्हणजे त्याचा जरा वास मोडेपर्यंत. आणि मग त्याच्यात वांगे टाकायचे आणि वाफेवरती शिजवून घ्यायची. गरज वाटल्यास थोडं पाणी टाकायचं, आणि ते आपणे आप शिजतात वाफेवरती. आता हे आपण मिक्सरचं भांडं हे आहे ना, हे धुवून घेतले आणि हे वाटण केलेलं पाणी आहे ते त्यात घालून घेतलेलं आहे. ह्या पाण्यामध्येच हा मसाला जरा थोडासा शिजून द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये वांगी सोडायची. थोडं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. ह्याला काय एवढं साहित्य पण नाही लागत, घरच्या साहित्यामध्ये होऊन जाते. आणि हे हिरवं वांगं तुम्ही पण करूनच बघा. तर हे वाटण आपलं शिजलेलं आहे. आता ही वांगी आहे ना, हे मी धुवून त्याच्यामध्ये टाकते. हे बघा अशी टाकायची.
आता हे थोडा टाईम अशीच ठेवायची झाकण लावून बारीक गॅसवर. तर बघू शकता आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. ही बघा, आता मी गॅस बंद करते. हे बघा वांग शिजलं, गॅस बंद करून घेते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.